मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची काल मुंबईमध्ये गुढीपाडव्यानिमित्त सभा पार पडली आणि या सभेमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी मराठी भाषेचा मुद्दा अधोरेखित केलाय. याच विषयावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत मनसे नेते हेमंत संभूस आहेत. काय सांगाल, पुन्हा एकदा राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा अधोरेखित केलेला आहे आणि गेल्या अनेक महिन्यांपासून आपण पाहतोय की मराठी भाषेचा सातत्याने होत असलेला अपमान, राज ठाकरेंना पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा अधोरेखित करावा लागतोय, काय सांगाल?
तुम्ही आत्ता जे म्हणालात की मराठीचा मुद्दा सारखा अधोरेखित करावा लागतोय, महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे की राजसाहेबांना वारंवार ही गोष्ट सांगावी लागतीये. ही सांगावी का लागतीये? कारण का तर राज्य सरकार केलेला कायदा नीट पाळत नाही म्हणून, आणि त्याच्यामुळेच ह्या परप्रांतीयांचं फोफावलेलं आहे. जर का महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठी बोलणार नसाल तर जसं राजसाहेब सांगतायत तसं तुमच्या कानाखाली पडणारच, आणि मग त्याला तुम्ही आम्हाला दोष देऊ नका. देवेंद्र फडणवीस आज सांगतायत की कायदा कोणीही हातात घेऊ नका. कायदा हातात घ्यायला आम्हाला वेड नाही लागलेलं किंवा आम्हाला हौस नाही कायदा हातात घ्यायची, परंतु कायदा जर का तुम्हाला नीटपणे राबवता येत नसेल तर तो आम्हाला हातात घ्यावाच लागेल आणि तिथे आम्हाला मग खळखट्ट्या करावं लागेल. जसं बँका ह्या नागरिकांसाठी आहेत ना, मग तिथे इथे स्थानिक जे आमचे मराठी बांधव आहेत त्यांना मराठी भाषेमध्ये व्यवहार जे आहेत ते कळले पाहिजे, ते करता आले पाहिजेत. आणि ते जर का बँका आड येत असतील, ते जर का तिथे परप्रांतीय म्हणून जर का तिकडे बसून जर का आमच्या मराठी माणसाला नडत असतील तर आम्हाला तिथे दखल घ्यावी लागेल. कारण आधीच आम्ही महाराष्ट्र बँकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे पुण्यामध्ये. महाराष्ट्र बँकेनी, उलट महाराष्ट्रातली बँक असून महाराष्ट्र बँकेच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं का तर आमच्यापासून सुरुवात केली, आमच्या राज्यापासून. आणि महाराष्ट्र बँकेने पण सर्क्युलर काढून सर्व बँकांना आदेश दिले की मराठीमध्ये व्यवहार क्रमप्राप्त आहेत. इतर बँका ज्या आहेत ज्यांचा बेस हा कोणाचा चेन्नई आहे, कोणाचा हैदराबाद आहे, इथे जर तुम्ही आजही बघाल तर त्यांच्या बँकांमध्ये स्लिप जे आहेत ते इंग्लिशमध्ये आहेत, नाहीतर मग दुसऱ्या भाषेमध्ये हिंदीमध्ये आहेत, मराठीमध्ये नाही. एवढंच नाही तर ATM वरती मराठी भाषा नाही. मग एवढी जर का मराठी भाषेची अवहेलना होणार असेल, मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, एवढी अवहेलना महाराष्ट्र सैनिक सहन करणार नाही. आणि मग त्या ठिकाणी मात्र आम्हाला मग खळखट्या करावंच लागेल.
हिंदी भाषा प्रामुख्याने मुंबईसारख्या शहरामध्ये सहजरित्या बोलली जाते, कारण की ते आता आपण पाहतो की मुंबईमध्ये वेगवेगळ्या राज्यातून व्यवसाय करण्यासाठी अनेक नागरिक येतात, मात्र त्या ठिकाणच्या ज्या आलेल्या नागरिक आहेत त्यांना देखील मराठीचा आग्रह असावा का?
प्रत्येकाला मराठीचा आग्रह असायलाच पाहिजे. तुम्ही कुठल्याही राज्यातनं या, मला सांगा आज जर का मी इथून चेन्नईला गेलो तर माझी मराठी भाषा चालते का? नाही चालत. तिथल्या भाषेत ते बोलतात, तुम्ही समजून घ्यायचं तर घ्या, नका घेऊ. माझ्या इथे माझ्याच भाषेत बोललं जाईल, तुम्ही समजून घ्या. इथे आलाय
एक जर कॉमन भाषा असेल हिंदी तर त्याचा वापर केला.
हिंदी ही राष्ट्रभाषा नाही.
हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, ती लादू नका. प्रादेशिक भाषेला महत्व आहे. प्रादेशिक भाषा जी आहे ती मराठी आहे आणि मराठीतनंच तुम्हाला बोलावं लागेल.
एकंदरीतच आपण पाहिलं तर मनसेची ही भूमिका आपण पाहतोय की आक्रमकरित्या मराठीचा हा जो मुद्दा आहे तो प्रामुख्याने वारंवार मांडावा लागतो, हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण की महाराष्ट्र शासनाने जी काही अंमलबजावणी करायला हवी होती ती व्यवस्थितरित्या होत नसल्याची खंत देखील मनसे सैनिकांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.